भगवद्गीता adhyay1 shlok 6. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रश्च महाबाहुः शंखनंदिश्च वीर्यवान 6. अर्थ, धृतराष्ट्राला संजय सांगतो की पांडवांच्या सैन्यात पराक्रमी योद्धे आहेत. युधामन्यू, उत्तमौजा, अभिमन्यू, सौभद्र व शंखनंद हे सर्व वीर आहेत आणि पराक्रमाने युक्त आहेत. या श्लोकातून मिळणारी शिकवण. 1. पराक्रम आणि शौर्य. जीवनात यश मिळवण्यासाठी धैर्य आणि पराक्रम आवश्यक असतो. 2. साहस आणि आत्मविश्वास. अभिमन्यूसारखे योद्धे संकटांना न घाबरता धैर्याने लढतात, तसेच आपणही जीवनातील अडचणींवर विजय मिळवायला शिकले पाहिजे. 3. संगतीचा प्रभाव. चांगल्या आणि शूर व्यक्तींसोबत राहिल्यास आपलीही वृत्ती सकारात्मक आणि लढवय्यी बनते. 4. कर्तव्यपरायणता. स्वतःच्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवून योग्य वेळी योग्य कृती करणे आवश्यक आहे. हा श्लोक जीवनात धैर्य, निडरता आणि योग्य सहवासाचे महत्त्व शिकवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.